बारामती लोकसभा मतदारसंघात जे काय तालुके आहेत त्या तालुक्यांमध्ये जाऊन आम्ही जनतेचा कौल काय आहे, कोणाच्या बाजूने जनता झुकती आहे, कोणाच्या पारडं जड आहे हे पाहण्यासाठी आम्ही अ, सध्या वेगवेगळ्या तालुक्यात त्या अ, लोकसभेच्या निघालेलो आहोत. आता सध्या आम्ही अ, दौंड तालुक्यात जाणार आहे, तिथून प- पुन्हा पुरंदर तालुक्यात जाणार आहे, तिथून पुढचा दौरा आपला अ, होणार आहे.
नाही, अजितदादांच्या पाठीशी राहणार ठाम.
अजित
शरद पवार. आम्ही हजमत करायची इकडे, आम्ही बारामती तिकडे एक नंबर केली, दोन टाक तालुक्यात लावले झाडायला. हो, सर्वसामान्य लोकांच्याच हातात इलेक्शन आहे आता.
शेतकरी सुप्रिया सुळे बरोबरच आहेत ना,
कारण दोन्ही एकच आहे शेवट.
सुप्रियाताई किंवा सुमित्राबाई या दोन्ही नाही आले पाहिजे असं आमचं मत आहे.
बर बर.
ते आहे तोपर्यंत ते आहे तोपर्यंत हा मग पुढची बात पुढे बघते.
हा. आपण आता
जरांगे पाटील
राष्ट्रीय नेता आहे, त्यांना डावलूच नाही लोकांनी.
तिसरा पर्याय म्हणून भाजपचे व महेश अण्णा भागवत.
महायुतीच्या बाजूने कल वाटतो, अजितदादांना चांगल्यापैकी हे मिळेल.
एवढं होतं की त्यांनी दौंडकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं.
चला.
तरुण गँग दादाच्या मागे जाईल, म्हातारी माणसं साहेबाच्या मागे जातील.
निर्णय काय? बारामती लोकसभा मतदारसंघातील दौंड तालुक्यातील महत्त्वाच्या गावात म्हणजे पाटस या गावात मी सध्या आलेलो आहे आणि पाटसकरांच्या काय मनात आहे हे आता सध्या आपण काढून घेण्याचा सध्या प्रयत्न करत आहोत. चला, या ठिकाणी काही लोक दिसत आहेत. दुपारचा वेळ असल्यामुळे लोक कमी आहेत, पण आहे त्या लोकांमध्ये आपण थोडंसं विचारण्याचा प्रयत्न करू. लोकसभेची रणधुमाळी वाढलेली आहे, एका बाजूला सुनेत्राताई आहेत, एका बाजूला सुप्रियाताई आहेत, म्हणजे शरद पवाराविरुद्ध अजित पवार असा एक चित्र निर्माण झालेलं आहे.
माझं काय स्वतःचं मत आहे की बाबा ज्येष्ठ नेते कोण, शरद पवार राष्ट्रीय नेता आहे, त्यांना डावलूच नाही लोकांनी.
डावलून पण परिस्थिती आता थोडी वेगळी झाली ना.
कशी होत्या पण लोक कशा वेगळ्या परिस्थितीत बोलणारच नाहीत ना.
नाही बोलणार. एका बाजूला सगळे नेते मंडळी आहेत, एका बाजूला सामान्य कार्यकर्ते.
सामान्य कार्यकर्ते.
काय वाटतं?
नाही नाही, एका बाजूला तो म्हणतो मतदार हायचे आणि शिवाय मराठा आरक्षणमुळं तो म्हणतो पवारांच्या अजितदादांच्या विरोधातच जाणार आहे.
आहे मतदार, अजितदादांच्या. बरं बरं बरं. आता ती प- चिन्ह जे बघितलं आपण, चिन्ह आता अजितदादांकडे आहे. सर्वसामान्य लोकांना हे पटलंय का?
काय नाही, तो म्हणतो नव्याण्णव टक्के लोकांना कळतंय चिन्ह, का नाही कळत?
नाही नाही,
कोण अडाणी नाही.
जे घड्याळ चिन्ह होतं ते आता दादांकडे, लोकांना पटलंय का ते?
जाऊ जाऊ दे ना गेलं, त्यात काहीच वाईट वाटणार नाही कोणाला.
आता नवीन चिन्ह लोकांपर्यंत पोहोचलंय का?
पोहोचणारच.
काय आहे चिन्ह?
ते बाई, हे काय झालं म्हणतात शिंगाड का काय तुतारी.
चला चला, असू द्या. बरोबर. काय वाटतंय आता तुम्ही ज्येष्ठ आहेत सगळे, पवार साहेब अडचणीत आहे असं वाटतं का?
मला तर आता असं म्हणजे सर्वसाधारण अडचणीतच दिसतात पवार साहेब.
निवडून कोण येईल मग आता?
निवडून आता या पवार म्हणजे अजितदादांच्याच मंडळी बहुतेक.
बर बर बर.
कसं काय काय असं पर्टिक्युलर आहे की दादांच्या
म्हणजे दादांचं काम बी आहे चांगलं, नवीन आहे आता, नवीन जनता म्हणजे तरुण वर्ग त्यांच्याकडेच आहे जास्त.
काम आहे चांगलं. तरुण वर्ग जास्त त्यांच्याकडे आहे. चला, तुमचं काय मत आहे?
आम्ही महाविकासचे लोक आहेत, आम्ही राहुल कुल गटाची माणसं आहेत.
हा हा हा
आता आम्हाला जे दादा राहुल कुल आमदार देते आदेश तो आम्ही पाळणार.
निर्णय, हा तो पाळणार.
मग तो आम्ही म्हणले गाड्याला गाड्याला आम्ही सुनेत्रा वहिनीचंच काम करणार, दादांनी सांगितलं, आमदारांनी सांगितलं.
हा. बर बर. एक युवक म्हणून काय वाटतं, हे सगळी राजकीय परिस्थिती आता बघताय तुम्ही?
काय नाही, अजितदादांच्या पाठीशी राहणार ठाम.
अजितदादांच्या पाठीशी.
हो.
बर. आणि हा? काय काय बोला बोला बोला.
म्हणलं आमचं ते एकच मत पडलं मला पवार साहेब.
अहो लय घ्यायचे ते आणखी. नाही नाही असू द्या. लोक लोकशाहीमध्ये सगळ्यांना अधिकार आहे आपलं मत व्यक्त करण्याचं. काय हक्क या इकडे थोडस इकडे या, म्हणजे कॅमेरा राव राव, तुम्ही बसा, तू इकडे बघ. काय तुमचं नाव काय?
माझं नाव अमोल दादा भागवत, मी पाटसचा रहिवासी आहे.
काय वाटतंय आता चालू राजकीय परिस्थिती? सुप्रिया आहेत एका बाजूला, सुनेत्रा आहेत, साहेब अडचणीत आहे असं वाटतंय?
आता सध्याचं चित्र सुप्रिया ताई आणि Sunetra pawar हे दोन उमेदवार समोरासमोर उभा राहणार आहेत आणि तिसरा पर्याय म्हणून भाजपचे व महेश अण्णा भागवत हे एक या निवडणुकीच्या रिंगणामध्ये असणार आहेत.
बरं, ते जर उभा राहिले तर फटका कुणाला बसणार?
निश्चितच ओबीसीचं मतदान जे आहे जवळजवळ आठ लाख पस्तीस हजाराच्या आसपास ओबीसीचं मतदान आहे आणि आम्हाला निश्चित वाटतं की महेश अण्णा भागवत यांना चांगले मताधिक्य मिळेल असं आम्हाला खात्री वाटते. मतदानाच्या आकडेवारीनुसार तरी आम्हाला असं वाटतंय की अण्णांना चांगल्या प्रकारे मतदान होऊ शकतं.
हे तिसरा पर्याय पहिल्यांदाच आपल्याला या लोकसभा मतदारसंघात ऍक्टिव्ह झालेला दिसतोय. काय वाटतं आता एकंदरीत परिस्थिती बघताय, राजकीय परिस्थिती, तुमची सहानुभूती कोणाकडे?
महायुतीच्या बाजूने कल वाटतो, अजितदादांना चांगल्यापैकी हे मिळेल, पाठिंबा मिळेल.
चला, महायुतीकडे चांगल्या पद्धतीने पाठिंबा. तुमचं काय मत आहे, सहानुभूती कोणाच्या बाजूने?
शरद पवार.
बर.
कारण हे आता जे पाणी सुटले, आमचं चार एकर तिकडे जळून गेले, पाणी चालले indapurला, चाललंय जाणार शिरसाईला. आम्ही हजमत करायची इकडे, आम्ही रातून दिवस कष्ट करतो, बसतो उद्योग करीत कोणाला बी. पवार साहेब सुप्रिया हेच येणार आहेत, कारण माझं स्पष्ट भूमिका आहे.
काय केलंय शेतकऱ्यांसाठी पवार साहेबांनी?
आणि ह्यांनी तरी काय केलं, वाटोळच केलं की.
हो, बर.
ह्यांनी काय केलंय, बारामती तिकडे एक नंबर केली, दौंड तालुक्यात लावले झाडायला. हा, अजून काय करायचं? अजून फक्त फाशी घ्यायची पाळी राहिली दौंड तालुक्याची.
बरोबर.
आणि कशाच्या सुप्रियाताईचं तरी बोलणं भाषण होतं, ही बोलायला सुद्धा माणूस गावत नाही.
हा, जी लाभार्थी आहेत ना ती ह्यांच्याकडे आहेत, आमच्याकडे काय आहेत? आम्ही कष्टकरी माणसं आहेत.
असं कुठेतरी सर्वसामान्य लोक एका बाजूला आणि नेते मंडळी एका बाजूला असं झालेलं दिसतंय का?
अहो, सर्वसामान्य लोकांच्याच हातात इलेक्शन आहे आता. ही लाभार्थींच्या नाही, जी बोलणार ना ती त्याच्या पद्धतीने बोलणार, आम्ही नाही बोलणार. आम्ही ठाम सुब्रत आहे.
एक सामान्य व्यक्तींपर्यंत त्यांचं चिन्ह पोहोचलंय, काय चिन्ह आहे?
तुतारी आहे, मीच तुतारीचा मला दोन पर्यंत पोहोचवले मी.
बर
हा, बाकीचं कशाला पाहिजे? हे तर त्याशी गाणं लावून वाजून लावले.
बर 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 आपण या बाजूला काही युवक आहेत, इकडे थांबा थांबा थांबा, बसा, मी येतो, बसा बसा, मी येतो मी येतो चला चला. बर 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 असू द्या. चला, काय वाटतं आता चालू राजकीय परिस्थिती बघताय तुम्ही?
चालू राजकीय परिस्थिती पण बरोबर सगळं बरोबर आहे, पण शेतकऱ्याची परिस्थिती वाईट झाली याच्यामुळं. हे राजकारण तिकडे जातात, ते तिकडे जातात. अजित दादा परवा बोलले बारामतीची एक नंबर करून दाखवून. दौंड तालुक्याने नुसतं लोकांनी कामच करत राहिले आतापर्यंत. दौंड तालुक्याच्या जनतेने फक्त कामच करत राहिले. अजित दादा काय म्हणले, बारामती एक नंबर करून दाखवून, पण दौंड तालुक्याकडे लक्षच नाही या लोकांचं ना.
एक सर्वसामान्य शेतकरी म्हणून मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की आता सध्या शेतकऱ्यांच्या मध्ये सहानुभूती कोणाविषयी?
शेतकरी सुप्रिया सुळे बरोबरच आहेत ना, सुप्रिया सुळेच निवडून येणार.
चिन्ह कुठलं?
चिन्ह तुतारी.
तुतारी पोचलंय?
हो. पोचलं.
असं म्हणलं जातं आता भाजपाने
नाही पोचलं, नुसतं सांगितलं तरी करणार लोक.
भाजपाने खूप जोर लावलेला आहे, बारामतीमध्ये कमळ फुल व्हायचंय.
लावला ना जोर लावला तर किती जोर लावू द्या ना.
बर.
हो, पण सुप्रिया सुळेच निवडून येणार.
सुप्रिया सुळेच निवडून येणार. बाबा तुम्ही बोलताय, तुम्ही बोला. बरं या इकडं, बोलायचं जे आहे ते बोला. या बोला बोला, इथे या कॅमेरा दोन मिनिटं फक्त सांगा काय मनामध्ये आता चाललंय तेच सांगा फक्त.
अजित दादा निवडून
अजित दादा निवडून येतील. बर बर चला या इकडे, या पुढे या. हा आपण नाही बोलणार.
आपण नाही बोलणार,
या चला या या आपण या ह्या बाजूला येऊ, इकडे या. आता आता आपण आहे ना रस्त्याने चालता बोलता प्रतिक्रिया घेऊ. या
थोडं वेगळी पद्धत अवलंबू आपण. या ठिकाणी अ, उसाचा स्टॉल आहे. एक दोन मिनिटं फक्त, दोन मिनिटं मला वेळ द्या, दोन मिनिटं.
या इथे या, या इथं. चालू राजकीय परिस्थिती बघताय तुम्ही.
हा.
हम्म? एका बाजूला शरद पवार साहेब आहेत, एका बाजूला अजितदादा आहे. तुमची सहानुभूती की युवक म्हणून सहानुभूती कोणाकडे आहे?
युवक म्हणून सहानुभूती तर तसं बघायला गेलं तर अजितदादांना हे करू शकतो, कारण की युवकांबद्दल प्रोत्साहन तर देत राहतात, असं माझं पर्सनली मत आहे, वैयक्तिक मत आहे.
बरोबर बरोबर.
आणि राहिला विषय पवार साहेबांबद्दल, त्यांच्याबद्दल तर बोलूच शकत नाही, कारण त्यांनी बारामतीला ज्या ठिकाणी नेऊन ठेवलेलं आहे मग त्या ठिकाणी आज तक थोडं फक्त एवढं होतं की त्यांनी दौंडकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं. दौंड तालुका त्यांनी ओलीच ठेवला तो ठेवलाच, कारण की दौंडमध्ये आज जर आपण तालुक्याच्या ठिकाणी गेलं तर पूर्वीची लोक म्हणायची बाबा कुठं चाललाय, तर तालुक्याला चाललाय. आज आम्ही तालुक्याला जायचं म्हणलं तर सगळं म्हणजे तिथं काही सुविधा नाही आहेत.
दौंड तालुक्यात काय होईल निर्माण चित्र नेमकं? दौंड तालुक्यात कुणाला लीड भेटेल, कोण पुढे जाईल, कोणाचं पारडं जड?
आता तसं तर सांगू शकत नाही सर, कारण की
सांगा त्याला बिंदास बोलायचं त्याला.
कसं आहे, आज आपण पाहतोय की सोशल मीडियामुळे पण लय खूप फरक पडतो आणि तू तुम्ही रोज त्या फील्डमध्ये आहेत, त्याच्यामुळं राजकारणाची उलथापालथ होती. मग तसं बघायला गेलं तर नवीनला संधी द्यायला हवी, पण शेवटी आता मतदाराच्या मनावरती आहे.
हम्म
हा, आणि तसं बघायलाच गेलं तर शंभर टक्के चान्सेस आहेत की बाबा सुप्रियाताई लीड घेऊ शकतात, पण दौंड तालुक्याचं फिक्स नाही सांगू शकत.
<laughs> दौंड तालुक्याचं फिक्स नाही सांगू शकत.
हा.
इकडे लोक आहेत थोडे, या. ओ दोन मिनिटं दोन मिनिटं थांबा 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 दोन मिनिटं या इकडे.
आम्हाला काय बोला, आम्हाला काय जमायचे?
अलीकडे अहो काय त्याला हो इकडे कॅमेरा, दोन मिनिटं फक्त बोलायचे. एका बाजूला शरद पवार साहेब आहेत, एका बाजूला अजितदादा आहेत. सर्वसामान्य पब्लिक किंवा सहानुभूती कोणाच्या बाजूने काय वाटतंय?
आता आपल्याला कसं आहे तुम्हाला सांगू का, सुप्रिया सुळे ही पहिल्यापासून आपली जुनी, मग ती बरी वाटते.
मग चिन्ह काय आहे त्यांचं?
ही तुतारी
पोचलं का तुमच्यापर्यंत?
पोचाय काय लागतंय, मोबाईलवर दिसतंय काय.
निवडून येतील का? काय इथलं तालुक्यातलं लीड काय वाटतंय?
नाही येणार निवडून. सुप्रिया सुळे नाही, पहिल्यापासून आपली जुनी.
जुने आहेत. या इथं तुम्ही दोन मिनिटं या, दोन.
हा हा तेच आहे.
सुप्रिया सुप्रिया सुळेंचंच आहे शक्यतो इथं जास्त.
नाही, सगळी नेते मंडळी एका बाजूला आहेत तुमच्या तालुक्यात.
नाही आहे की, पण आहे तसं कसं आहे, कारण दोन्ही एकच आहे शेवट. तसं त्यांचं काय म्हणजे कसं आहे, दोन्ही एकच आहेत.
हा हा दोन्ही एकच आहेत.
हो हो एकच आहेत. काय वेळेस एकाला आमदारकी होईल, एकाला खासदारकी होईल, काय सांगता येते तसं.
पारड कुणाच जड?
आता तसं काय त्यांचं दुईंचं जवळजवळ सारखंच आहे म्हणायचं, काय आहे ते.
या येते या या. हा हा बर, काय चालू राजकीय परिस्थिती बघताय तुम्ही?
हो चालेल चालेल.
हां,
एका बाजूला सर्वसामान्य, कारण मी आता सगळे रिॲक्शन घेतो, एका बाजूला सर्वसामान्य लोक, एका बाजूला तुमचे नेते मंडळी झालेत. तालुक्यात काय होईल, काय चित्र आहे पुढचं? सुप्रियाताई की सुनेत्राताई?
सुप्रियाताई किंवा सुमित्राबाई या दोन्ही नाही आले पाहिजे असं आमचं मत आहे.
बर बर हा.
कारण ह्यांचं ह्यांनी आतापर्यंत काहीच केलेलं नाही मतदारसंघामध्ये.
हम्म
नवीन कोणता तरी उमेदवार यावा जो चांगला, म्हणजे ज्याचे कर्तृत्व आहे असा नवीन जर उमेदवार मिळाला तर ठीक आहे.
हम्म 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 हम्म
ह्या जुन्यांच्या हातून काय होणारच नाही.
बर ठीक आहे, हा पण प्रश्न जाऊ दे. आता सहानुभूतीची लाट आता सध्या चालू आहे.
हां हां
ठीक, तुमचं वैयक्तिक तुमचं मत मांडलं तुम्ही. आता सध्या सहानुभूती कुणाच्या बाजूने?
हां हां हां
सहानुभूती अजितदादा का पवार साहेब, एवढंच सांगा.
हे नाही सांगू शकत आपण, कारण माझं वैयक्तिक मत वेगळं आहे ना, त्यामुळे मी दुसऱ्यांचं काय सांगू शकणार.
करेक्ट. चला एक नंबर, चला असू द्या.
हा.
बाबा या इथं.
आहे आहे की.
काय आता काय म्हणत आहे तुमच्या?
काय नाही बाबा, काय आहे ते काय जुनं काय ती
काय आता दा दादा का पवार साहेब?
दा आपलं पवार साहेब.
का बरं पवार साहेब?
मग काय जुना माणूस आहे.
जुना माणूस आहे.
हा,
काय चिन्ह आहे का आता बदललं की चिन्ह त्यांनी?
काय ते आहे ना, काय ती तो तारीख काय.
आहे का?
हा, मग काय
पोचलं का तुमच्यापर्यंत? आपण ती आता
ते का तिथे लावलंय की.
बॅनर लावला का?
हा.
<laughs> बरं बरं. चालू परिस्थितीमध्ये चालू परिस्थितीमध्ये तुमच्या तालुक्यात चित्र वेगळं आहे हो.
हा. आता काय, आता काय माहिती हो आता काय
नेते मंडळी एका बाजूला आहेत, सर्वसामान्य लोक एका बाजूला आहेत.
मग आता काय, आता त्यांच्या मनात असेल ते आहे ना.
एक मिनिट एक हा हा पण तुमचं सहानुभूती, तुमचं तुमचं समर्थन कोणाला?
ही काय तो ते तुतारी.
तुतारी. चला तुतारीला सहमत. काय बाबा आता राजकीय परिस्थिती बघताय तुम्ही?
चांगली बघतो मी.
बघताय?
चांगली.
आता काय काय मनात आहे तुमच्या?
आमच्या मनात आहे ती पहिल्या पूर्वी पूर्वीच.
काय पूर्वीच?
पवार साहेब.
दादा गेले आणि पवार साहेब काय आता?
नाही ना, असं नाही ना. त्यांनी काय केले, त्यांनी मोठी मोठी धरणं केली, सगळी मोठी मोठी धरणं.
हा.
ते सर कोणी कुणीच करणार नाही नाही आणि केलं बी नाही. मी ऐंशी वर्षाचा माणूस आहे मी.
हो हो
सगळी धरणं आमच्या समोर झाली, ती पवार साहेबांनी केलेत.
बर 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 हम्म हम्म
काय त्यांचे उपकार आहेत, फार मोठे उपकार शेतकऱ्याचे, शेतकऱ्यावर.
हम्म हम्म.
तर ती विसरून चालणार नाही ना. ते आहे तोपर्यंत, ते आहे तोपर्यंत. हा हा मग पुढची बात पुढे बघता येईल.
हा आपण आता सुप्रियाताई आता उभा राहतायत, तुमचा मतदारसंघ आहे, चिन्ह काय ब नवीन झाले, काय चिन्ह आता त्यांचं
हा बरं. हा ठीक आहे, तुतारी आली की आता तुतारी ती वाजवायचं. हा बाबू नाही तर कसं
आलंय का? बर, एक कॉमन एक क्वेश्चन असा होता, एक कॉमन एक प्रश्न असा निर्माण होतो, आता घड्याळ तर दादांकडे गेलंय, बरोबर, सर्वसामान्य व्यक्ती म्हणून घड्याळ त्यांच्याकडे जाणं योग्य होतं का?
गेलं बरोबर आहे की. हा घड्याळ त्यांनी नाही, घड्याळ त्यांनी पळून गेले, पळून हा, पळून गेले.
गेलं नाही, पळून नेलंय. बर बर बर. काय आणखी तालुक्यात करायला पाहिजे की ज्यांनी थोडस सर्वसामान्य शेतकरी चांगला आणखी चांगल्या दिशेने जाईल तुमच्या तालुक्यात?
ती बरोबर तुम्ही सांगता ती बरोबर आहे, परंतु कसं आहे बरं का, त्यांना सोडून चालणार नाही आमचं असं मत आहे फक्त.
हम्म हम्म.
त्यांना सोडून चालणार नाही. जे आहे तोपर्यंत त्यांनी केले, ज्यांनी तुम्हाला अण्णा लावले अण्णाला, आणि त्यांना तुम्ही विसरताय म्हणल्यावर मग ती नाही चालत असतं बरं का.
आता तुमच्या तर आमदार पण त्यांच्या बाजूने आहेत.
कोणता आमदार
आता तुमचे आमदार पण तिकडेच ना,
नाही ते असू दे, ते आम्हाला काय घेणं देणार बाकीचं नाही ना, आमदारचं बिमदारचं काय माहित नाही आम्हाला.
सर्वसामान्य लोकांचं काय म्हणत आहे?
आम्ही पवार साहेब फक्त एकच एकच बस.
पवार साहेब एकच. चला चला, ओके, आपण आता पुढे जाऊ थोडस. या, लय निवांत बसला तुम्ही,
हा, मग आता निवांत दिवस आहेत ना.
होय का? रिटायर झाले काय?
Retire retire.
बर बर, वाचूया. एक राजकीय परिस्थिती बघताय तुम्ही, हा, एका बाजूला सुप्रियाताई आहेत, म्हणजे पवार साहेब एका बाजूला आहेत आणि एका बाजूला दादा आहे.
हो, सगळी परत. हम्म.
काय मनामध्ये वाटतंय तुम्हाला, काय आता काय चाललंय मनामध्ये तुमच्या?
आता आम्ही रिटायर माणसं, आता आम्ही शरद पवार मानणारे माणसं ना.
हा हा बर
जिकडे साहेब असेल तिकडे आम्ही.
बर. आता साहेबांचं चिन्ह बदललंय,
असू दे की
काय चिन्ह?
चिन्ह काहीतरी हे घेतले ना, काय तेवढं लक्षात नाही आता.
<laughs> बरं बरं. काय ही आता
अजून काय बोर्ड नाही लागले ना.
बर, तालुक्यात तर काय चित्र आहे आता तुमच्या?
तालुक्यात चित्र आता कसं आहे, तरुण गँग दादाच्या मागं जाईल, म्हातारी माणसं जा साहेबाच्या मागं जातील.
निर्णय काय होईल शेवट,
शेवट निर्णय बहुतेक सुप्रिया जाळी येईल.
काय वाटत? येतील, चला, सुप्रियाताई येतील असं काही लोकांचं म्हणणं आहे.
हम्म.
या इकडं, काय बोलताय का?
बोल रे म्हणे.
ए तुम्हाला बोलायचं ते मना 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 काय म्हणा. या इकडे, या या इथं, या इथं, इथं या, इथं या.
बोला.
हो इकडे कॅमेरा, या. तुमच्या दोघांना बोलायचं.
हा बोला.
चालू राजकीय परिस्थिती बघताय, हम्म, तुमचं समर्थन कोणाला?
हा, सुप्रियाताई सुळे.
का बरं?
का बरं म्हणजे तेच बरोबर आहेत.
बरोबर आहे, चिन्ह तर बदललं की पण त्यांचं आता.
हो, बदलू दे की मग, पळणारी पळून गेली, बदललीच पुढे.
बर,
हो.
चिन्ह त्यांच्याकडे गेलं हे योग्य झालंय का?
आता त्या- त्यांचं ते आता ठरवलं.
हा?
आता तर नवीन घेतले ना सर साहेब.
तालुक्यातलं काय चित्र आहे बरं इथं?
इकडं एक तालुक्यातलं नाही सांगू शकत लय असं.
रिझल्ट काय होईल?
जर तर यायला पाहिजे राष्ट्रवादी.
कुठली?
शरद पवारांची.
<laughs> आता दोन राष्ट्रवादी.
बरोबर बरोबर, शरद पवारांचे म्हणलेच की आम्ही.
बर बर, असं चला ह्या बाजूला या. इकडे इकडे बोला. तुमचे मित्र बोलले, आता तुम्हाला बोलायचंय.
बोला.
काय मनामध्ये, सुप्रियाताई का सुनेत्राताई?
राष्ट्रवादी, सुप्रिया सुळे. सुप्रिया सुळे.
का बरं सुप्रियाताईंना का समर्थन करायचं आपण?
त्यांचं कामच चांगलं आहे.
बर, पवार साहेबांबद्दल काय लोकांच्या इथल्या मनात आहे?
आता सगळं साहेब, सगळ्यांच्या सगळ्यांच्या मनात साहेबाचे.
हा, साहेबांमुळे त्यांना मतदान जास्त होईल असं वाटतंय?
हा.
तुम्हाला काय वाटतंय?
साहेबांमुळंच.
काय पण कुणाला?
साहेबच.
साहेब, पवार साहेब. आता सुप्रियाताई एका बाजूला आहेत, सुनेत्राताई एका बाजूला आहेत, तुमचं स- समर्थन कोणाला?
साहेबच.
साहेब दोघांपैकी सुनेत्राताई का सुप्रियाताई?
सुप्रिया.
सुप्रियाताई. चला, सुप्रियाताईंचा या ठिकाणी या या ठिकाणी काही महिला आहेत बरं का, आपण त्या महिलांना पण विचारून बघू. तुम्ही इथलेच का ताई? तुम्ही इथलेच का? ह्या तालुक्यातले आहेत का?
हो हो.
इकडे कॅमेरा आहे, थोडासा एपिसोड करतोय आम्ही, तिकडे बघा थोडं. तिथं चालू राजकीय परिस्थिती तुम्ही बघताय, एका बाजूला सुप्रियाताई आहेत, एका बाजूला सुनेत्राताई आहेत, म्हणजे शरद पवार साहेबांविरुद्ध अजितदादा असं एक चित्र झालेलं आहे.
हो. हा. हो हो हो.
एक महिला म्हणून तुमचं समर्थन कुणाला?
<laughs> आता महिला म्हणून म्हणलं तर आता सुप्रियाताई सुळे तर आपल्या या पहिल्यापासूनच आहेत काय, आणि हे आता उभ्या राहिलेले आहेत काय.
हम्म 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 हम्म
आता सुप्रियाताई ह्या म्हणजे पहिल्यापासूनच म्हणजे आम्हाला म्हणजे
कोण निवडून यावं असं वाटतं आता सांगा चला.
<laughs> आता तसं काय ना माहिती दोघी मी वाटत यावं, आता तसं कसं सांगता येणार.
दोघे कसे येतील आता?
हा.
पण समर्थन कुणाला, पवार साहेबांना की दादांना?
सुप आता सुप्रियाताई सुळेच म्हणजे पहिल्यापासून म्हणजे आमच्या तर आहेत.
बर चला, सुप्रियाताई सुळेंना समर्थन आहे. असं दे, असं बोलायचंय, दोघांना बोलायचंय, दोघांना बोलायचंय. बर चला, चालू राजकीय परिस्थिती बघताय, एका बाजूला शरद पवार साहेब आहेत, एका त्यांच्या विरुद्ध दादाच आहेत. थोडक्यात राजकीय परिस्थिती बघितली तर तुमचं समर्थन किंवा तुमची सहानुभूती कोणाला?
जरांगे पाटील.
जरांगे पाटील. बर <laughs> चला, मराठा आरक्षणाची प्रतिक्रिया पहिली दौंड तालुक्यातून मिळाली. चला, तुमचं तुमची सहानुभूती कोणाला?
साहेब.
साहेबच का?
जे काय बारामतीचा इतिहास घडवला, कोणा कुणी घडवला इतिहास? बारामतीला पाणी कुणी आणलं? एम I D C कुणी आणली? रेल्वे कोणी आणली? शाळांची सुधारणा कोणी केली?
बर.
जो बारामतीचा पाया जो आहे तो साहेबांनी रचलाय. मग कुटुंब जरी फुटलं तरी परत काही दिवसांनी एकत्र येईनच ना.
हम्म हम्म पण साहेब आता कसं झालंय, एका बाजूला सर्वसामान्य लोक झालेत, एका बाजूला नेते मंडळी बडे बडे झाले, अशा परिस्थितीमध्ये थोडस अवघड वाटत नाही का?
हां हां नाही, हे तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात गढूळ वातावरण झालेलं आहे.
हम्म
हा.
त्यामुळं भविष्यात काय करायचं हाच आपल्याला प्रश्न पडलेला आहे की कोणाला द्यायचं.
हां हां बरोबर. पण तालु आता काय दौंड तालुक्यातला रिझल्ट काय असेल, कोणाला लीड भेटेल?
काही सांगू शकत नाही यामध्ये, काही सांगू शकत नाही.
आहे का अंदाज काढलेला? तुमचं समर्थन कोणाला?
आमचं समाधान साहेबच आहेत.
साहेब. चला, रिझल्ट काय होईल हे सांगता येणार नाही, पण समर्थन मात्र साहेबांना. आता आपण थोडस कारखाना रोडला जाऊ, कारण इथं कसं झालेलं दुपार असल्यामुळे थोडीशी संख्या कमी, त्या बाजूला जाऊ आपण. चला, पाटसच्या कारखाना रोडला सध्या आपण आलेलो आहोत आणि इथं काही लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. दुपार असल्यामुळे लोकांची संख्या कमी आहे, पण जेवढे आहे तेवढ्यात आपण थोडंसं ऍडजस्ट करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. इथं काही लोक दिसत आहेत मला, इथं दिसत आहेत. बसू का इथं? चालू राजकीय परिस्थिती बघताय आता बारामती लोकसभा मतदारसंघात, बरोबर? राजकारण आता वाढलेलं आहे, बरोबर? आता मला सांगा, ह्या परिस्थितीमध्ये एका बाजूला सुप्रियाताई आहेत, एका बाजूला सुनेत्राताई आहेत. सामान्य व्यक्ती म्हणून कोणाला समर्थन वाटतं किंवा सहानुभूती कोणाच्या बाजूने वाटतं?
आता वेळ आल्यावर काय सुप्रियाताई सुळेंनाच, कारण ते जुने कार्यकर्ते आहेत ना, त्यांच्या मग आम्ही पाठीमध्ये ना.
बर, एका बाजूला दादा आहेत, एका बाजूला साहेब आहेत. काय वाटतं, दादांनी जायला पाहिजे होतं का?
आता काय ते त्यांचा घरगुती विषय आहे.
बर, काय तुमचं तुमचं समर्थन कोणाला?
नव्हतं जायला पाहिजे, नव्हतं जायला पाहिजे.
हा नव्हतं, पण ठीक आहे ना. आताची सहानुभूती कोणाच्या बाजूने?
जुने आपले साहेबच आहेत ना.
साहेब आहेत.
हां
बर, सुप्रियाताई सुप्रियाताईंचं सुप्रियाताईंचं चिन्ह आता बदललेलं आहे, माहिती का काय?
हां
काय पोचलंय का तालुक्यामध्ये?
तुतारी हां पोचला.
चला या बाजूला या. या इथं, या इथं या की तुम्ही, अहो इथे या. तुम्ही बघताय आता राजकीय वातावरण कसं आहे ते.
हो
एका बाजूला सुप्रियाताई खासदारकीला उभा आहेत, एका बाजूला सुनेत्राताई आहेत.
हो,
तालुक्याचा कल कोणाकडे आहे?
सुप्रियाताई सुळे.
कसं आता तुमच्या आमदार तर तिकडे.
नाही नाही, आमदार असं नाही ना, पण ताईंचा म्हणजे जनसंपर्क पहिल्यापासून चांगला आहे, त्यामुळे.
बर, मग आमदारांचं पण ऐकणार नाही का कोण सामान्य?
नाही नाही, आमदारांचं ऐकणार की <laughs> आमदारां
मग लीड कोणाला भेटेल?
<laughs> लेट म्हणजे तसं सांगता येत नाही.
<laughs> थोडं गडबड झाले, ठीक आहे, असू द्या. या इकडं, या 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 तुम्ही, या तुम्ही या. एका बाजूला सुनेत्राताई आहेत, सुप्रियाताई एका बाजूला आहेत, म्हणजे दादा विरुद्ध साहेब असा आता थेट लढत आहे, संभाव्य लढत आपण असं म्हणू शकतो.
हां हां हां.
काय वाटतं?
आता इथं राजकीय पार्श्वभूमी अ, सुप्रियाताईंची अं, जास्त असल्यामुळं सुप्रियाताईंकडेच आमचा कल.
हम्म राहुल दादा आहेत ना पण एका बाजूला,
राहुलदादा आहेत, पण अ, जास्त कल ताईंच्याकडेच राहील.
ताईंकडे आहे का?
हां.
काय तुम्ही बोला या इथं. अहो, या आपण स- सामान्य लोक बोलायचं असतंय. या या, असू द्या, थांबा थांबा, असू द्या असू द्या. काय काय वाटतं, सुप्रियाताई का सुनेत्राताई?
सुप्रियाताई.
हम्म
सुप्रियाताई.
काय चिन्ह आहे त्यांचं आता? नवीन चिन्ह आहे पहिलं चिन्ह कुठं आहे त्यांचं?
तुतारी. ते आता कुठं गेलं काय मग, गेलं ते गेलं, पण आता सुप्रिया.
काय होतं पहिलं चिन्ह?
घड्याळ.
कोणाकडे आहे आता ते?
दादा का.
चला आहे, म्हणजे हे कनेक्टेड आहेत या राजकारणामध्ये सर्व लोक. काय वाटतं कोणा कोणाकडे समर्थन आहे, सहानुभूती कोणाच्या विषयी आहे तुमची? सुप्रियाताई का सुमित्राताई?
सुप्रिया सुप्रिया.
सुनेत्राताई का सुप्रियाताई? सुप्रियाताई. या ह्या इकडे हे युवक आहे तिकडे बरं का. आहे बोला बोला तुम्ही या इथे दोन मिनिटं येता का? बरं तुमचं खरेदी होऊ द्या. या इथं इथं या या दोन मिनिटं या इकडे इकडे या. कॅमेरा बूम दिसला की लोक जात आहेत बरं का. या इथं.
नाही नाही राजकारण बोलायचं.
बरं राजकारण नाही म्हणतात. दोन मिनिटं दोन मिनिटं फक्त एकच ऑप्शन सांगायचं आपण. जास्त थोडंसं कसं आहे, बाईट घ्यायला किंवा मुलाखत घ्यायला इथं थोडी अडचणच होते. राजकारणच इतकं तापलेलं दिसतं या तालुक्यात, असं एक एकंदरीत वातावरण आहे. काय वाटतं सामान्य जनता कोणाच्या बाजूने असेल, सुप्रियाताई का सुनेत्राताई?
दोघी बी नाही.
काय ऑप्शन आहे तुमच्याकडे?
ओबीसी.
ओबीसी. बर, कोण ओबीसीच्या बाजूने कोण?
महेश भागवत.
हा, महेश भागवत.
महेश भागवत.
चला तुमचं काय?
शंभर टक्के त्यालाच मतदान करणार लोक.
हा हा
का करणार माहिती का? आता हे ह्याचा जो मुद्दा होता आत्ता कशाचा, आपल्या त्या अं, आरक्षणाचा, त्या मुद्द्यावर नाही याला मतदान नाही करणार.
आरक्षणाचा. हा
ओबीसी समाज याला मतदान करू शकत नाही आता. हा विषय आहे सध्याचा.
बर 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 बर. चला आता थोडस एंडिंग कडे जाऊ आपण. ऐका, दौंड तालुक्यामध्ये आल्यानंतर आहे ना लोक प्रतिक्रिया आम्हाला मिळवताना सुद्धा अडचण निर्माण झाल्या. ह्याच्यावरूनच आपल्याला समजतंय की या तालुक्यातलं जे राजकीय वातावरण आहे ना ते चांगलंच पेटलेलं आहे. सामान्य लोक विरुद्ध नेते मंडळी असाही संघर्ष या तालुक्यात पाहायला मिळणार आहे, यात काय दुमत नाही. आम्ही प्रतिक्रिया घेतल्या, ह्या सर्व प्रतिक्रिया संमिश्र पद्धतीने निघालेल्या आहेत. ओबीसी समाजाचं पण या ठिकाणी कॅन्डिडेट चांगलं मतदान घेईल असंही लोकांचं म्हणणं आहे. सुप्रियाताईंचा कल जास्त प्रमाणात आहे, तेवढाच कल सुनेत्राताईंकडे पण आहे. येणाऱ्या काळामध्ये दौंड तालुक्यात कोणाचं पारडं जड होणार आहे यासाठी काही वेळ थांबावं लागणार आहे. तर हे ह्या ठिकाणावरून आमचा पुढचा दौरा जो असणार आहे तो पुरंदर तालुक्यात काय हाल हवा आहे हे पाहण्यासाठी आम्ही आता पुढे जाणार आहे. तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, पाटस, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.